pandharpur तालुक्यातील शेतकऱ्यांचा राजवाडा असणाऱ्या श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना, जो चेअरमन अभिजित आबा पाटील यांच्या कुशल नेतृत्वाखाली प्रगतीपथावर आहे, या कारखान्याला मदत करण्याची भूमिका घेणारे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे कारखाना कार्यस्थळावर हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. त्यांनी मदतीची घेतलेली भूमिका याबद्दल त्यांचे जाहीर आभार. आपला दिनकर दाजी चव्हाण, आढीव.
तो म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो, माढ्याची सीट ही माझी होम सीट आहे, घरची सीट आहे, ही सीट यावी म्हणून नातेपुतकराला, माळशिरसकराला विनंती करतो. बांधवांनो, ते म्हणतात की आम्ही एकत्र आलो, जनता सारे आमच्यावर आहे, तुम्ही पुढारी तिकडे बसलेला आहे. म्हणून मी सांगू इच्छितो, माळशिरसमधलं कुठलं गाव मला माहीत नाही आणि कुठल्या गावात मुक्काम केला नाही. त्यामुळं आपण मंडळी ह्याचा विचार करावा, विकासाला मतदान द्यावं. तर काल रेल्वेचा प्रश्न असेल, सुरेश प्रभू होते, मला वाटतंय वाघमोडे तर अण्णा होता, अण्णा वाघमोडे होते. त्यावेळेस सुरेश प्रभूंनी स्वतः जेवायला घालून मला सांगितलं, बजेटरी तरतूद केली. माझ्यावर शिखर चढवायचं काम ह्या रणजित नाईक निंबाळकरांनी केलं. जे सत्य आहे ते केलं पाहिजे बांधवांनो. पाण्याचा प्रश्न असेल, MI star MIDC धुळदेवच्या सुद्धा, गारवलच्या सुद्धा, ह्या ठिकाणी आम्ही devendra fadnavisला सांगितलं, मोदी साहेबाशी बोललो, एक तरी कॉरिडॉर म्हणलं दुष्काळी भागातून जाऊ द्या. गडकरी साहेबाशी बोललो आणि गडकरी साहेबांनी सांगितलं सातारचा कराडचा हायवे चाललाय तसा एक दुष्काळी भागातून नॅशनल हायवे जावा म्हणून ती देखील मान्य केला. आणि आज दुपारच्या सभेत आदरणीय गडकरी साहेबांनी देखील स्पष्ट सांगितलं बांधवांनो. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, विजनरी माणसांना मतदान द्या. ही माणसं आपल्या संस्था कारखानं चांगलं ठेवावं होतं, तुम्हाला वेठीस धरण्याच्या भूमिकेत पडतात. म्हणून ही वेठीस धरून करता तुम्ही संयमी माणसाला सहकार्य करण्याची भूमिका करा. आणि NDAचं सरकार आल्यानंतर देश सुशिक्षित राहणार आहे, देश आपल्या ताब्यात राहणार आहे, आपल्या हितासाठी करणार आहे. आणि महादेव जानकर तर फकीर आहे, कुठं कॉलेज नाही, पतसंस्था नाही, शाळा नाही, काय नाही. मी जे करीन ते जनतेसाठी करीन, हा तुम्हाला शब्द देतो बांधवांनो. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, त्यागी माणसाला द्यायचं का भोगी माणसाला द्यायचा ह्याचा विचार तुम्ही मंडळींनी करा. म्हणून पुन्हा पुन्हा सांगतो की तुम्ही माढ्याच्या लोकसभेत ते म्हणतात की आम्ही एवढं लढ देऊ. तुम्हाला मी आज सांगतो, रणजित नाईक निंबाळकरांना 70,000चं लीड माण खटाव बंद देतोय आम्ही, 70,000चा लीड. आणि माळशिरसला म्हणले ना ते, माळशिरसला लीड नसलं तर समांतरी चालण्याची भूमिका करू. संजय मामा तिथं असाल, इकडं बबनदादा असतील, तिथं देखील लीड देऊ. आणि सांगोल्यात हा पट्ट्या महादेव जानकरच जाऊन बसणार आहे, तुम्ही त्याची काळजी करू नका. सांगोल्यात देखील आम्ही लीड घेतोय. त्यामुळे ह्या सीट लावणे जिम्मेदारीच घेऊन आलेलो आहे.